भाकरी करपून गेली. जिथं कविता संपते तिथून कविता सुरू होणे ही कवितेची सर्वात मोठी ताकद आहे. खर तर एका ओळीचीही कविता असते. ऐकू?
हा.
एक ओळीची कविता. परवा घरात बसलो होतो, नेहमीच बसतो, हा सांगितलं, आणि बसल्यानंतर दूध उतू चालल्याचा आवाज आला. नवऱ्याचं फार बारीक लक्ष असतं बरं घरातल्या या सगळ्या गोष्टींवर, द्यावंच त्यानं. दूध त्यानं विकत आणलेलं असते 70 रुपये लिटर, हिला काय त्याचं घेणं देणं. दूध उतू चालल्याचा आवाज आला, मी पटकन पळत गेलो, गॅस बंद केला. तेवढ्यात बाहेरून पदराला हात पुसत बायको घरात आली. मी तिला म्हणलं, तुला काय कळतं का नाही? तेव्हा तिनं जे उत्तर दिलं ती एक ओळीची कविता आहे. दूध उतू चाललं, मी पळत गेलो, गॅस बंद केला, बायको घरात आली, मी म्हणलं तुला काय कळतं का नाही? ती म्हणली, कळत असती तर इथं आली असती का? विषय संपला. 2 दिवस डोकं हँग होतं. नंतर मीच मनाची समजूत काढली, जरा शिकली असती तर कुठं चांगल्या घरात गेली असती, डॉक्टर इंजिनियर. अशा एका ओळीच्या पण कविता असतात. मग या सामान्य नवऱ्यांची घरात काय अवस्था असते, मी लिहिलेली कविता.